नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई आणि स्टीवन रॉड्रिग्स वसई. आता पॅरिसमधला आजचा आमचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही ह्या डबल डेकर, ही बघा डबल डेकर मेट्रोच ना स्टीवन, हा ट्रेनमधून आम्ही आता निघालो आहोत वर्साय पॅलेस बघण्यासाठी.
ट्रेन.
आणि बाहेरचं दृश्य देखील किती सुंदर आहे बघा. आज रविवार आहे, त्यामुळे स्थानिक लोक मला वाटतं ह्या ट्रेनमध्ये नसावेत, बरेच पर्यटक दिसत आहेत. आणि बघूया आता आम्ही किती वेळात पोहोचतो ते. मजल दरमजल करत जाणार आहोत, चालत, बस, ट्रेन, असे ट्राम, असे सर्व जे दळणवळणाची साधनं आहेत ती वापरून अभ्यास करून जातोय.
ट्राम, मेट्रो.
वर्सायला जाणाऱ्या स्थानकावर म्हणजे वर्साय महालाकडे जाणाऱ्या स्थानकावरती आम्ही उतरलो आणि ही डबल डेकर ट्रेन ही पकडून आम्ही आलो. आणि पर्यटक बघा, बापरे, आमच्याप्रमाणे सर्वच लोक आलेले आहेत बघण्यासाठी. आणि तुम्हाला आता काही पत्ता विचारायची गरज नाही, जिकडे ही झुंड चाललेली आहे सगळे, हा क्राऊड बरोबर चला, आता सगळे तिकडेच जाणार आहेत.
तिकडे चला, हा क्राऊड बरोबर चला. चालायची पण गरज नाही, लोटतात लोक.
<laughs> हा, आणि हे बहुतेक स्टीवन शेवटचं स्टेशन आहे बहुतेक.
हा, शेवटचा आहे.
हा, पुढे नाही आहे काय. मागे देखील तुम्ही बघू शकता किती लोक आहेत. हा बघा, हाच तो वर्सायचा महाल, वर्साय पॅलेस. हे प्रचंड मोठं त्याचं प्रांगण आहे, बऱ्याच गाड्या आलेल्या आहेत. आणि आम्हाला तिकीट घ्यायचं आहे, आम्ही ऑनलाईन तिकीट घेतलं नाही मुद्दाम, त्यामुळे आता प्रचंड मोठी लाईन असणार आहे. अर्थातच एक तासभर लाईनमध्ये जाईल की काय काय माहिती. थंडी आहे इकडे, वारा गार एकदम सुटलेला आहे. बरं झालं आम्ही पूर्ण जॅकेट वगैरे तयारी करून आलेलो आहोत. मंडळी, दुर्दैवाने आम्हाला वर्साय पॅलेसचं तिकीट मिळालं नाही, म्हणजे ते ऑनलाईन पण उपलब्ध नव्हतं. तर आम्ही इकडे येऊन चान्स घेतला की आपण लाईनमध्ये उभे राहून करूया, पण ते सर्व सोल्ड आउट होतं. मग स्टीवनने काहीतरी शक्कल लढवली आणि गेट your गाईडवरून तिकीट्स बुक केले आम्हाला दोघांना. आणि आमचा हे गाईड, ही गायडेड टूर असणार आहे. आणि हे बघा, त्यांनी आम्हाला हे डिव्हाइस पण दिलेलं आहे. मग आम्हाला आम्ही ऐकत ऐकत सर्व माहिती आम्हाला मिळणार आहे. थोडीशी महाग आहे, पण वर्सायला येऊन तिकीट न काढता फक्त बाहेरून बघून जायचं आणि मग आता पुन्हा आयुष्यात येऊ की माहिती नाही.
हा, आयुष्यभर एक तडे आपण पस्तावू.
हा, मग नंतर आपण त्या आतमधले फोटो पाहिले आणि अरे यार, आपण आतमध्ये जाऊन पाहिलं असतं तर बरं झालं असतं, फक्त बाहेरून आलो असं नको व्हायला. त्यामुळे आम्ही जवळपास दोघांचे किती साडे तेरा हजार दोघांचे ह्या टूरसाठी, गायडेड टूर आहे, म्हणजे ह्यामध्ये तुम्हाला गार्डन मिळेल, वर्साय पॅलेसचं गार्डन, गायडेड टूर, आणि पॅलेसची तिकीट आतमध्ये जायची, हे सर्व ह्यामध्ये उपलब्ध आहे. आणि स्टीवनने ऐन वेळेला काहीतरी जुगाड केला म्हणून हे शक्य झालं, नाहीतर मग आम्ही बाहेरूनच बघून आम्ही पळणार होतो. आता आमची टूर सुरू होईल. ही मध्ये जी आहे लाल टोपीवाली ती आमची टूर गाईड आहे, डेल्डोरा असं तिचं नाव आहे. थोडासा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही थोड्या वेळाने सुटणार आहोत. आता आमची ही गायडेड टूर निघालेली आहे. आम्ही मला वाटतं पंधरा वीस लोक आहोत मागे पुढे. आणि डिल्डोरा ही आमची उझबेकिस्तानहून आलेली गाईड आहे, ती आम्हाला घेऊन जाते. हे बघा हा रस्ता किती सुंदर आहे. समोर वर्सायचा महाल आहे, छान झाडं आहे तिकडे.
सुनील, आपण दुसऱ्यांदा चाललोय.
हा दुसऱ्यांदा चाललो,
पहिल्यांदा चाललेलो तेव्हा आपल्या मनामध्ये थोडासा डाऊट होता की एंट्री मिळेल की नाही, तिकीटसाठी लाईन लाईन किती असणार.
नाही मिळेल, बरोबर. काय असेल आता बिनधास्त आहोत ना एकदम.
आणि आता आपण बिनधास्त आहोत आणि प्लस आपल्याकडे टूर गाईड सुद्धा आहे.
वा, सर्व माहिती मिळणार ताबडतोब ताबडतोब एक्सपिरियन्समध्ये फरक पडतो.
किती बदलते ना एक्सपिरियन्स. हां, खर्च आपल्याला करायला लागला, पण तो वन टाइम आपण बोल बोललो तसं इथे येऊन हे पाहून नाही गेले आणि आपल्याला स्वतःला लकी फील करायला लागेल, कारण तिथे सगळ्यांनी सांगितलं की तिकीट संपलेत, आजच्या दिवसाचा कोटा संपला, आज संडे आहे.
खर्च करावा, बरोबर. नाही केलं तर मग आपल्याला ती आयुष्यभर रुखरुख नाही लागली पाहिजे. हां बरोबर, संपलं.
सगळ्यांना हाच ॲडवाईस आहे की याल तर ॲडव्हान्समध्ये बुकिंग करा.
ॲडव्हान्समध्ये बुक करा आणि गाईड जर घेतला तर उत्तम असं आम्हाला तरी वाटतं.
हां हां वन टाईम एक्सपिरियन्स, पण आपण युरोपला येतो त्या तो एक्सपिरियन्स घेण्याचा.
हां बरोबर. जग जगभरातून लोक हे जे बघण्यासाठी येतात त्याची माहिती जर आपल्याला एखाद्या जाणकाराकडून मिळाली तर मग तर काय बहारच येते. आता आम्ही या प्रशस्त महालाच्या प्रांगणामध्ये आलेलो आहोत. वर्सायचा महाल जो चौदाव्या लुईच्या आदेशावरून इथे बांधण्यात आला होता. जवळपास शंभर वर्षे राजधानी होती इकडे. आणि वर्सायचा महाल बांधताना त्याने सांगितलं होतं की सूर्याची किरणं जी आहेत ती व्यवस्थित महालावरती पडली पाहिजेत, त्या पद्धतीने त्याचं बांधकाम करण्यात आलं. शिवाय ह्या महालाच्या आजूबाजूचा जो परिसर आहे ती सर्व जमीन त्याने त्याच्या कोर्टियर्सला दान केली होती, दिली होती. त्यामुळे वर्सायच्या आजूबाजूचा जो परिसर आहे आणि जे शहर आहे ते फ्रान्समधलं पहिलं पायोनियर शहर आहे जे वेल प्लॅन्ड आहे. आजूबाजूला तुम्ही फिरलात तर अजूनही आपल्या लक्षात येतं की ही सिटी किती वेल प्लॅन्ड आहे ती. आणि मग ह्याच्याच प्रतिकृती या महालाच्या आणि ह्या शहराच्या बांधणीची जी पद्धत आहे ती जगभरात वापरली गेली. तीन चार ठिकाणी असे महाल आणि अशी शहरं आहेत. आता आम्ही जवळ जातोय, ह्याची भव्यता अक्षरशः अंगावर येते, कारण तुम्ही जवळ पाहाल तर वरती भिंतीवर देखील तुम्हाला पुतळे दिसतील. गर्दी बघा इकडे.
भारतीय पर्यटक देखील खूप मोठ्या प्रमाणात आहेत इकडे. हे एक ठिकाण आहे. आयफेल टॉवरला आपल्याला भारतीय पर्यटक एवढे दिसले नाहीत, भारतीय विक्रेते दिसले.
नाही आहे, पण इथे ग्रुप्स आलेले आहेत आणि आपले ग्रुप्स माझ्या मते बाहेर नायजेरियन्स कडून बॅग्स आणि बाकी सगळ्या गोष्टी खरेदी करतायत.
हा, इथे वेगवेगळे सोविनियर्स वगैरे घेत आहेत. हा,
मोठ्या प्रमाणात तिथे त्यांची एवढी पडलेली आहे.
<laughs> हे बघा, हे तिकीट आम्हाला मिळालेलं आहे,
एकवीस युरो.
एकवीस युरोचं आहे. आणि ह्या महालात प्रवेश करण्यासाठी गार्डनचं तिकीट आमच्याकडे ऑलरेडी आहे. थोड्या वेळापूर्वी आम्ही आलो होतो जेव्हा आमचा हिरेमोड झाला, तिकीट मिळालं नाही म्हणून, तेव्हा छान ऊन पडलं होतं, थंडी देखील होती. आता थंडी आहे पण ऊन गेलेलं आहे, ढगाळ वातावरण आहे. आणि आता हा ह्या महालाला जी काय म्हणतात, सोन्याचा वर्क, सोन्याचा नसेल पण सोनेरी जो वर्क आहे किंवा रंग आहे तो एकदम झळाळून आला होता तेव्हा. बघा त्याचा गेट देखील बघा ना कसा आहे, एकदम सोनेरी. जिकडे नजर जाईल तिकडे कलाकुसर केलेली आहे. चौदावा, पंधरावा आणि सोळावा लुई इकडेच राहत होते. त्यानंतर फ्रेंच राज्यक्रांती झाली. सोळावा लुई आणि त्याची बायको मेरी यांना मारण्यात आलं जे त्यानंतर ह्या महालात कोणच राहत नव्हतं. मग नेपोलियनने जेव्हा फ्रेंच फ्रान्स पादाक्रांत केलं तेव्हा तो समर वेकेशनसाठी इकडे येऊन राहायचा. तर नेपोलियन इथे राहून गेलेले आहे. आता आम्ही प्रवेश करतोय आणि रिसेप्शन एरिया आहे असं बोलली डेल्डोरा. हे वर्सायमधलं सर्वात मोठं सर्वात मोठे पेंटिंग आहे. आणि हे सिलिंग बघा, हे मोझार्ट आठ वर्षाचा असताना ह्या चॅपलमध्ये आला होता. हे वर्सायचं पहिलं चॅपल आहे आणि त्याने इकडे जे ऑर्गन वाजवलं होतं हे खाली आहे तिकडे. हा तेरावा लुई आहे आणि अलेक्झांडर the great ची कॉपी करतोय तो असं सांगितलं. अलेक्झांडर the ग्रेटचं लग्न त्याचं हे पेंटिंग आहे. चौदाव्या लुईची मूर्ती आहे, सोळाशे पासष्ट मध्ये बनवलेली. आणि डायना आहे त्याच्या बाजूला इकडे. आणि हा बॉल रूम आहे, इकडे बिलियर्ड्स वगैरे खेळलं जायचं असं गाईड सांगते. ते बिलियर्ड्स की नक्की कोणते तरी बॉल गेम्स खेळले जायचे, फक्त पुरुषांना इकडे यायला परवानगी होती.
काय जबरदस्त शिल्प आहेत बघा. इकडे यांनी उजेड खूप कमी ठेवलेला आहे, त्यामुळे कॅमेऱ्यामध्ये आणि प्रत्यक्ष पाहायला देखील थोडीशी कसरत करावी लागते. तेराव्या लुईची ही बेडरूम आहे. हे ओरिजिनल घड्याळ आहे त्या काळातलं. त्या काळातील खुर्ची, बेड, छोटे स्टूल्स तुम्ही बघू शकता. इकडे जरा चांगला उजेड आहे. आणि आता आम्ही आरशांच्या हॉलमध्ये जातोय. हॉल ऑफ मिरर्स अशी आमची गाईड म्हणते. बापरे, तीनशे पेक्षा जास्त मिरर्स आहेत तेराव्या लुईसच्या काळातले. इकडनं तुम्ही गार्डन बघू शकता त्या दरवाजातून. ही मेरी अँटोनेटची रूम आहे. हे बघा, इकडे चौदावा, पंधरावा आणि सोळावा लुई ह्यांच्या बायकांनी जवळपास एकोणीस मुलांना जन्म दिला ह्या खोलीमध्ये. सुंदर हे हाताने विणलेलं आहे कापड, गालीच्यासारखं आहे. काहीतरी इंग्लिशमध्ये नाव त्याने सांगितलं, टॅपेस्ट्री असं काहीतरी बोलले ते. ती ही पद्धत आहे. काय सुंदर आहे. वर्सायच्या महालातली ही एकमेव खोली आहे जी रिस्टोर्ड केलेली नाहीये, त्यामुळे हे सर्व जे तुम्ही बघताय सर्व ओरिजिनल आहे. फ्रेंच राज्यक्रांतीच्या वेळेला असं सांगितलं जातं की ह्या दरवाजातून गार्ड झाले आणि मेरी अँटोनेटची रूम इकडे आहे. मग इकडे राहणाऱ्या गार्ड्सनी तिला सांगितलं की आता धोका आहे, मग ते तिकडनं जाऊन राजाला मिळाले. आणि दोन वर्ष दोन तीन वर्ष ते लोक सापडले नाहीत, म्हणजे उत्क्रांती करत होते त्यांना, पण दोन तीन वर्षानंतर सापडले आणि मग त्यांचं काय झालं हे सर्वश्रुत आहे. सुंदर आहे. इकडे आमची टूर संपलेली आहे. आता आम्ही बाहेर जाणार, म्हणजे पाहत पाहत बाहेर जाणार आणि मग गार्डनमध्ये जाणार. नेपोलियनचं एक पेंटिंग आहे इकडे, आणि हा एक स्तंभ आहे, पण ह्याची माहिती सर्व जी आहे ती फ्रेंचमध्ये लिहिलेली आहे, त्यामुळे नक्की माहिती नाही आहे कशाच बद्दल आहे तो. इकडे माहिती लिहिलेली आहे.
हे बघा अठराशे सात आणि हे फ्रेंच भाषेत सर्व लिहिलेलं आहे. कोणाला समजत असेल तर नक्की सांगा हा स्तंभ कशाबद्दल आहे तो.
오백 번, 오백 번, 오백 번, 계단식에.
आणि इकडे देखील एक पेंटिंग आहे. मला वाटतं इकडे पोप, कार्डिनल, बिशप्स वगैरे दिसत आहेत आणि एखादी राणी की राजाला काहीतरी अभिषिक्त केलं जात आहे. क्राऊन उंचावलेला आहे, मुकुट, हा बघा हातामध्ये मुकुट आहे आणि इकडे बिशप्स, पोप वगैरे अशी मंडळी दिसते. हे जे नेपोलियनचं पेंटिंग आहे हे आपण समजा जवळून पाहिलं, थोडं झूम करून पाहिलं तर तिकडे हे बघा स्ट्रोक्स दिसतात पेंटिंगचे. आणि हे अठराशे दहा की अठराशे चारचं पेंटिंग आहे. हे बघा, हे सर्व स्ट्रोक्स आपण बघू शकतो पेंटिंगचे. Napoleon Bonaparte, general chief de l'armée d'Italie असं काहीतरी आहे. सतराशे शहाण्णव हे आहे नेपोलियनचं तरुणपणीचं पेंटिंग आणि हे आहे एम्परर नेपोलियनचं पेंटिंग. या फोटोमध्ये जरा नेपोलियन इंग्लंडचा क्रिकेट कॅप्टन कोण होता त्याच्यासारखा जरासा दिसतो. भारतात जन्मलेला पण इंग्लंडचा क्रिकेट कॅप्टन तेंडुलकरच्या काळातला कोण होता कमेंट करून सांगा. त्यासारखा जरासा चेहरा येतोय, म्हणजे मला तरी वाटतंय. तर हा देखील एक प्रचंड मोठा हॉल आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला पेंटिंग आणि छोट्या छोट्या मूर्ती आहेत. वर्सायचा महाल बघून झालेला आहे आणि आता आम्ही जातोय वर्साय महाला शेजारी असलेल्या गार्डन्समध्ये किंवा गार्डनमध्ये. चला, thank you. Ticket आहे म्हणून किती बरं आहे बघा. आणि इकडे तिकिटासाठी बरीच लाईन आहे. सुंदर गार्डन आहे. त्याच्या पलीकडे तुम्ही एक छोटंसं सरोवर सरोवर तलाव तलाव बघू शकता. तर हे गार्डन बाजूचं आहे आणि ह्या बाजूने गेल्यानंतर मोठं गार्डन जे आहे ते बघायला मिळेल. जाऊया तिकडे आता. हे बघा, हे गार्डन आहे आणि इकडे म्युझिक, सुंदर म्युझिक सुरू आहे. कडेला झाडं लावलेली आहेत आणि जुने जुन्या मूर्त्या इकडे मोठ्या प्रमाणात आहेत. तुमची चालायची क्षमता असेल स्टीवन तर तुम्ही पूर्ण दिवस चालू शकता आणि तरी देखील हे संपणार नाही.
आणि तुम्ही रोज चालणारे असाल तर तुमच्यासाठी हे ह्यापेक्षा जास्त चांगलं काही नाही आहे.
हां हा स्वर्ग आहे तुमचं रोजचं वॉकिंग असं असेल.
बापरे, रोज रोज आपण माझ्या मते एक दहा किलोमीटर चालतोय जास्त.
हां, काल आपण अठरा किलोमीटर चाललो, अठरा किलोमीटर चाललो मंडळी काल आम्ही.
हा.
<laughs> तर म्युझिकचा आवाज येतोय दूरवरून.
पण आपल्याला हॉटेलला सुद्धा गरम पाण्याची उपलब्धता चांगली आहे, त्यामुळे पाय शेकण्यासाठी.
हां, सर्व ठिकाणी गरम पाणी आहे. हां, बरं वाटतं ते. युरोप युरोप माहिती नाही, पण काय नाव आपण फ्रान्स फ्रान्स तरी पायी फिरण्याचाच देश आहे नाही का. बऱ्यापैकी आपण पायी फिरून फिरून बरीच इकडची जी स्थळं आहेत ती बघू शकतो.
आणि भरपूर लोक पायी फिरतात, म्हणजे पंच्याण्णव टक्के, एक पाच टक्के जे फिरत नाही त्यांना पूर्ण एक्सप्लोर करायला भेटत नसेल,
भरपूर, हां, पायी फिरतात, बरोबर, मिळत नाही, बरोबर.
ते लोक बाहेरच्या बाहेरून बघून जातात.
हां, तुम्ही आला आहात इतक्या लांबून आणि बसून राहणार असाल एका ठिकाणी, मग तुम्हाला मजा येणार नाही. तुम्ही फिरत राहिलात. काल आम्ही काल आपला आपला दिवस किती वाजता सुरू झाला स्टीवन? काल मला वाटतं बापरे तीन वाजता सकाळी दिवस सुरू झाला आमचा, आणि रात्री आम्ही साडेदहा नंतरच आपण घरी आलो नाही का.
बरोबर, साडेदहा झालेले.
म्हणजे पूर्ण वेळ, म्हणजे अर्थात त्यामध्ये आमचं फ्लाईट होतं, एथेन्सवरून आम्ही पॅरिसला आलो, ते फ्लाईट होतं, आणि येताबरोबर बॅगा ठेवून आम्ही जे सुटलो ते साडेदहाला, म्हणजे मध्ये एकदा घरी येऊन गेलो, चेक इन केलं आणि मग परत साडेदहा वाजता आलो. तर चालायची तुमची क्षमता असेल, तयारी असेल तर मजा येईल तुम्हाला. बघा हिरव्या भिंती आहेत दोन्ही बाजूला, चालत राहा बस. आणि पायाखाली पण स्टीवन धूळ नाही आहे बिलकुल. हा, सर्व खडीसारखं, छोट्या खडीसारखं त्यांनी इकडे पसरवून ठेवलेलं आहे. तर धूळ उडत नाही आहे कुठेही, कपड्यांना धूळ नाही, शूजला धूळ नाही, कुठेच धूळ वगैरे काहीही दिसत नाही आहे. मस्त फिरत राहायचं. हा, हे बघा छान एक मूर्ती आहे आणि द्राक्षच द्राक्ष आहेत तिकडे. ह्या छोट्या गाड्या मिळतात बघा, ज्यांना चालायची चालू शकत नाही ते अशा छोट्या गाड्यामध्ये जातात. कॉर्सिकन पाईन हा वृक्ष आहे इकडे एक, तो पंचेचाळीस मीटर पर्यंत वाढू शकतो. वाह, आणि कसा सरळ वाढलेला आहे बघा. बुंधा इतका प्रचंड मोठा आहे, आपल्या कवेत मावणार नाही दोन तीन लोकांच्या. कॉर्सिकन पाईन पाईन्सच्या इतर जातींपेक्षा जास्त जगू शकतो अशी इकडे माहिती दिलेली आहे. तर बरेच लोक मस्त छान इकडे बाग वगैरे. स्टीवन बघा जाऊन बसलेला आहे तिकडे. स्टीवन बसलेला आहे, त्याला आमच्या भाषेमध्ये म्हणतात फलाटी, म्हणजे लाकडी बाक असतो आणि ज्याला मागे टेकण्यासाठी असते त्याला म्हणतात फलाटी. तर स्टीवन आता त्यामध्ये आराम करतोय, मी देखील जातो, थोडा वेळ बसलं पाहिजे. स्टीवन बघा, स्टीवन असं बसलेला आहे की बस त्यांच्या अंगणातच बसलेला आहे बघा.
बापरे, हे सुख अलगच आहे.
<laughs> वा, मी पण थोडा वेळ बसतो आता. वा, बसता बरोबर काय छान वाटलं. सकाळपासून आता आपण बूट टेकवलं नाही का.
हां.
संगीताच्या तालावर उडणारा हा हे कारंजा आहे, फाउंटन बोलणार होतो मी आता. बघा, कडक ऊन पडलेलं आहे मस्त. चारही बाजूने लोक शूट करण्यासाठी कॅमेरा घेऊन सरसावलेले आहेत. बघा, एका बाजूने म्युझिक वाजते आणि ह्या कारंजाचा खेळ सुरू आहे. ऑपरा चालू आहे बहुतेक. वा, हाय नोट्सला वर जाते. हा, लोक बघा काय नजारा आहे. वा, किती विस्तीर्ण प्रचंड आवाका असलेला हा परिसर आहे हे तुम्हाला समजेल. अं, बघा, हा आहे तो महाल. चालत चालत लोक इकडे येतात आणि इकडनं तुम्ही इकडे बघू शकता, स्टीवन आहे माझ्यासोबत. पण इकडे कारंजा आहे एक, अशी बरीच कारंजी जिकडे तिकडे आहेत. एक म्युझिकल कारंजा आपण आताच बघितलं आणि त्याच्या पुढे त्याच्या पुढे नौ नौकानयन करतायत लोक अजून पुढे. बापरे, इतका प्रचंड मोठा याचा परिसर आहे, पाय दुखायला लागतात अक्षरशः. चला आता आम्ही तिकडे नौकानयन कसं सुरू आहे ते बघतो. हे बघा, इकडे नौकानयन सुरू आहे. बाजूला हिरवळ आहे, लोक पहुडलेले आहेत, चारही बाजूने हिरवळच हिरवळ आहे. आणि इकडे तुम्ही बघितलं तर महाल तिकडे आहे. ओके, काय सुंदर ह्यांनी अरेंजमेंट करून ठेवलेली आहे. बघा लोक कसे झोपलेले आहेत. या लोकांना उन्हाची खूपच आवड, ऊन त्यांना मिळत नाही, त्यामुळे मी तर छत्री उघडली होती बाबा, कारण कडक ऊन होतं. आणि कोण हसत असतील बघा, भारतीय माणसं तिकडे चाळीस बेचाळीस डिग्री तापमान असते, उन्हापासून स्वतःचा बचाव करताय छत्री उघडून. काय करणार, कडक ऊन आपल्याला त्रास देतच ना, सवय जरी असली तरी. बघा इकडे छान पायवाट आहे.
स्टीवन तिकडे आता झोपायची तयारी करतोय, मी देखील जाऊन जरा पडतो. वा स्टीवन, आमच्या भाषेमध्ये म्हणतात ना स्टीवन, आपल्या भाषेत काय बोलतात? काय मजा, काय मजा, हा काय करून ठेवले या लोकांनी.
काय मजा येईल, काय मजा, बापरे,
हा बापरे, जबरदस्त करून ठेवलेलं आहे सर्व.
काय हिरवळ आहे आणि
काय मेंटेनन्स आहे, एवढा प्रचंड मोठा परिसर आहे, त्याचं मेंटेनन्सला काय लागत असेल ना. झाडं बघा कशी एकाच रांगेत एकाच हां कशी कापलेली हे बघा.
पिरॅमिड राऊंड.
हां हे बघा कसं कापून त्याचं मेंटेनन्स. हे झाड तुम्हाला दिसतंय का? हे हे बघा कसं कापलेलं आहे. इकडे पिरामिडसारखं आहे, इकडे देखील आहे त्रिकोणी आकार, वेगवेगळ्या आकारामध्ये ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इथे इकडे हिरवळ आहे, ती त्यांनी मेंटेन केलेली आहे. हे खायचं काम नाही आहे. जबरदस्त मानलं बाबा यांना. तर आम्ही देखील जरा जाऊन पहुडतो. सकाळी आम्ही तसा मजबूत नाश्ता केलेला आहे. आता दुपारचे दोन अडीच वाजले असतील नाही का?
हम्म सव्वा दोन
सव्वा दोन सव्वा दोन वाजलेले आहेत. तर आम्ही आता थोडंसं ड्राईड ब्लूबेरी आणि ब्लॅक पेपर कॅश्यू म्हणजे काय काजू काजू आणि ब्लूबेरीचा आस्वाद घेतो ह्या छोट्याशा नदी किनारी, नदी नाही काय छोटंसं त्यांनी जे नौका नयनासाठी केलेलं आहे ते.
मी पुणे वरून
हां ओके, चला आता थोडं आम्ही खातो. मंडळी, दुपारचे पावणे तीन वाजलेले आहेत. स्टीवन आणि मी आम्ही आज वर्सायचा महाल पाहण्यासाठी आलो होतो आणि गेला मला वाटतं पंधरा वीस मिनिटं आम्ही असे शांतपणे बसलेलो आहोत. आमच्या समोरचं दृश्य हे आहे. हे बघा, नौकानयन करतायत लोक, ह्या हिरव्यागार गालीच्यावर बसलेले आहेत, जेवणाचा आस्वाद घेतायत किंवा शांतपणे जसे आम्ही बसलेलो आहोत तसे बसलेलो आहोत. स्टीवन आणि मी जस चर्चा करत होतो की आपण घरी असल्यावर सुद्धा असं आपल्याला आरामशीर बसलेलो आहोत, काही काम नाहीये असं कधी नसते.
कधीच नाही.
पण आमच्या नशिबामध्ये हा थोडासा आराम, काही निवांत क्षण आलेले आहेत. छान बसलोय आम्ही, आराम करतोय. तर घरी असल्यानंतर आपली धावपळ काही ना काही असतेच ना, घरी कामं किती असतात. म्हणजे आता अनिशा किंवा ग्लॅडिस ऐकेल आणि सांगेल, वा घरी तुम्ही बरीच कामं करता. <laughs> कामं म्हणजे इतर कमिटमेंट्स असतात, आपले सामाजिक काही कामं असतात, घरी काही कामं असतात, सामान भरायचं आहे, पाहुण्यांकडे जायचं आहे, मुलांना फिरवायचं आहे, बऱ्याच गोष्टी असतात. पण त्या काही दिवस आमच्यासोबत नसणार आहेत. आम्ही मनसोक्त भटकंती करणार आहोत, असा आराम करणार आहोत. आता ज्या ह्या बाकड्यावरती आम्ही बसलेलो आहोत, आमच्या कादोडी भाषेमध्ये ह्याला म्हटलं जातं फलाटी. फलाटीत बसलेलो आहोत आणि दोन वाडगे आता आराम करतायत, आमच्या भाषेत असं आम्ही म्हणतो. आता आपण थोड्या वेळाने आम्ही निघणार आहोत इकडनं आणि बघूया कुठे जातोय ते. ओके, स्टीवन, तुला काही म्हणायचं आहे का ह्याबद्दल?
नाही, जे तू बोललो ते खरोखरच आपल्याला असा निवांत क्षण कधी मिळत नाहीये आणि त्यामध्ये अशी जागा शोधणं म्हणजे इथे टुरिस्ट आहेत पण लिमिटपेक्षा जास्त नाही आहेत, अतरंगी नाही आहेत आणि क्लायमेट कूल आहे.
कसं वाटतंय? हां बरोबर. हां हां बरोबर.
ऊन असलं तरी आपल्याला किती थंडावा अनुभवायला मिळतोय ए सीमध्ये बसल्यासारखं.
वाटतोय.
आणि नेचर, हे पक्ष्यांचे आवाज मध्ये मध्ये
हां, हे बघा ना झाडं वगैरे कशी,
सुपर, हे आपल्याला नाही आहे
म्हणजे चारही बाजूने कुठूनही लोक रनिंग करतायत, चालतायत, सायकलिंग करतायत. हा
खरोखर. आज आपण समुद्रकिनाऱ्यावर जाऊया, कुठेही जाऊ, बापरे गर्दीच गर्दी आहे, स्वच्छता नाही आहे आणि असं निवांत बसण्यासाठी जागा तर नाहीच आहे.
हा बापरे,
जिथे आपण बसून आपल्याला वाटेल की हां चला अजून अर्धा तास बसायला वाटतंय, असं ठिकाण नसतंच.
हा नाहीये,
आणि आजूबाजूला कचरा पडलेला असतो आपल्या इकडे, इथे बघा स्वच्छ सगळं.
छान आहे, मजा येते.